भल्या भल्यांना सळो की पळो करून सोडणाऱ्या अंजली दमानियांचे पती अनिष दमानिया यांची मित्रा संस्थेच्या सल्लागारपदी नियुक्ती झाली आहे आणि त्यांच्या या नियुक्तीने कित्येक राजकीय नेत्यांचे डोळे विस्फारले आणि अर्थातच नेहमी विविध नेत्यांशी वाकडं घेणाऱ्या दमानियाबाईंचे पती राज्य सरकारशी संबंधित असलेल्या एवढ्या महत्त्वाच्या पदावर कसे पोहोचले याबद्दल शंका उपस्थित झाल्या. त्यावरूनच अंजली दमानिया यांच्यावर टीका टिप्पणी व्हायला लागली. मात्र हे सगळं असलं तरी अनिष दमानिया यांची मित्रा संस्थेच्या सल्लागारपदी नियुक्ती नेमकी कशी झाली, त्यांच्या नियुक्तीसाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या, सगळं समजून घेऊयात बखर लाईव्हच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. यात आपण जर अनिष दमानिया यांचा विचार केला तर स्वतः अंजली दमानिया यांनी दिलेल्या माहितीनुसार ते पेशाने सी ए आहेत. तसंच सी एच्या परीक्षेत ते कधी काळी भारतातले रँक होल्डर राहिलेत. त्यात सध्याच्या घडीला बघायला गेलं तर ते जे एम फायनान्शियल कंपनीचे एम डी आणि सीईओ आहेत. मात्र जे एम फायनान्शियल कंपनीत काम करण्यापूर्वी त्यांनी I D F C सिक्युरिटीजचे CEO म्हणून काम बघितलंय. तसंच M K global financial services, Refco, H S B C securities, Jardine Fleming आणि S B I mutual fund यासह विविध फायनान्शियल कंपन्यांमध्ये व्यवस्थापकीय तसंच आर्थिक सल्लागार पदावर काम केले. म्हणजेच काय तर हे अनिष दमानिया फार पूर्वीपासूनच सी ए असल्यामुळे अर्थशास्त्र हा कायमच त्यांचा जवळचा विषय राहिलाय. त्यामुळेच त्यांचा अर्थशास्त्र विषयातला हा सगळा अनुभव बघता त्यांची महाराष्ट्र सरकारच्या इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनच्या म्हणजेच मित्रा या संस्थेच्या मानद सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. खरं तर मित्रा फाउंडेशन ही संस्था शाश्वत विकासासाठी धोरण आखणे, त्या धोरणांचा अंमलबजावणीबद्दल मार्गदर्शन करणे यासाठी काम करते, जी राज्य सरकारशी संलग्न आहे. म्हणूनच ज्या अंजली दमानिया सरकारमधील मंत्र्यांचे वाभाडे काढत असतात, त्यांचे विविध घोटाळे खणून काढत असतात आणि कित्येकांना राजीनामा द्यायला भाग पाडतात, त्यांच्याच पतीची एका सरकारशी संलग्न असलेल्या संस्थेत सल्लागार म्हणून नियुक्ती झाली. ही बाब आता नक्कीच आश्चर्याची मानली जाते. त्यामुळेच आता अनिष दमानिया यांच्या नियुक्तीवरून टीकेची झोड उठतीये. म्हणूनच एकीकडे भ्रष्टाचाराची प्रकरणे काढून अंजली दमानिया सामाजिक क्षेत्रात योगदान देत आहेत. आता अनिष दमानिया यांचे आर्थिक विकासाच्या क्षेत्रात सरकारला मार्गदर्शन लाभणार आहे. दमानिया कुटुंबाचे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील समन्वय निश्चितच महत्त्वपूर्ण राहील. पुनश्च एकदा अभिनंदन आणि शुभेच्छा असं म्हणत रोहित पवार यांनी उपरोधिक टिप्पणी केली आहे. तर दुसरीकडे अमोल मिटकरी यांनी देखील प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते याची प्रचिती परत आली असं म्हणत यावेळी एका स्वयंघोषित समाजसेविकेने आपल्या पतीला केवळ दुसऱ्यांवर आरोप आगपकड करण्याच्या निकषावर चक्क शासनाच्या सल्लागारपदी आणून ठेवले.
असं म्हणत दमानियांच्या नियुक्तीवरून खोचक टोला लगावलाय. मात्र आपल्या पतीच्या नियुक्तीवरून एवढी सगळी टोलेबाजी आणि टीका टिप्पणी होत असताना शांत बसतील त्या दमानिया बाई कसल्या? म्हणूनच त्यांनी देखील टीकाकारांना चोख उत्तर दिले आणि अनिश हा त्याच्या ऑफिसमधील तिसरा असा व्यक्ती आहे जो एफ I C C I चा सभासद झालाय, म्हणून त्याला मित्रावर मानद सल्लागार म्हणून घेतलंय. या पदावर काम केल्याबद्दल तो मानधन घेणार नाही, त्याला ना राजकारणाशी घेणं देणं आहे ना सरकारशी, त्यामुळे त्यालाही माझ्यासारखंच देशाला पुढे नेण्यासाठी योगदान द्यायचंय, त्यामुळे मला त्याचा खूप अभिमान आहे असं उत्तर देत टीकाकारांची बोलती बंद केली आहे. मात्र दमानिया यांनी जरी होणाऱ्या टीकेला चोख उत्तर दिलं असलं तरी देखील विरोधक अजूनही अनिश यांच्या नियुक्तीबद्दल प्रश्नचिन्हच उपस्थित करतायत. तेव्हा आता विरोधकांच्या म्हणण्यानुसार खरोखरच अंजली दमानिया यांच्यामुळेच अनिश यांची शासनाच्या सल्लागारपदी नियुक्ती झाली आहे का? त्यांच्या नियुक्तीमागे नेमका कुणाचा हात आहे? तसंच अनिश यांची मित्राच्या सल्लागारपदी नियुक्ती नेमकी कशी झाली याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.